तर तुमच्या आवडीच्या ब्रँडचे नवीन जुते घेतल्यानंतर तुम्ही कधी महत्त्वाच्या इव्हेंटला किंवा प्रोग्रामला तुमची जुनी आणि डल झालेली जुते घालून गेले आहात का? तर अर्थातच नाही. तर मित्रांनो, आजचा हा जो टॉपिक आहे तर तो या कन्सेप्टशी रिलेटेड असणार आहे. आज आपण समजून घेणार आहोत की फक्त क्युरिओसिटी म्हणून ऑनलाईन शॉपिंगला गेलेला व्यक्ती हा एक लाँग टर्म ऑनलाईन शॉपिंगचा कस्टमर कसा बनतो आणि त्याला तिथून परत येणे खूप कठीण का असतं. तर याला आपण डिटेलमध्ये समजणार आहोत. तर नमस्कार, मी प्रशांत आणि माझ्या Economics4U या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा तुमचा व्यवसाय सेफ आहे का, म्हणजे रिटेल एम्पॉवरमेंटचा तुमचा व्यवसाय सेफ आहे का या सिरीजचा हा तिसरा व्हिडिओ आहे. खूप छोटासा व्हिडिओ आहे, खूप इम्पॅक्टफुल आहे आणि हा व्हिडिओ संपेपर्यंत तुम्हाला एक ओव्हरऑल आयडिया येऊन जाईल की काय अशा गोष्टी आहेत ज्या कस्टमरला ऑनलाईन शॉपिंगकडे खूप अट्रॅक्ट करतात आणि तो आपण इफेक्ट समजून घेणार आहोत. तर येऊया आपल्या व्हिडिओकडे. तर आजच्या टॉपिकचं नाव आहे Ratchet Effect. तर बेसिकली Ratchet Effect काय असतो की हा रॅचेट जो नाव आहे ना, हा आलेला आहे मेकॅनिकल टूलमधून. तर रॅचेट टूल्स काय असतात की हे वन डायरेक्शनल टूल्स असतात. म्हणजे जर ते क्लॉकवाईज फिरतात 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 स्मूथली क्लॉकवाईज फिरतील, परंतु त्यांना अँटी क्लॉकवाईज फिरवणे अशक्य असते किंवा ते जर अँटी क्लॉकवाईज जरी फिरत असतील तर त्यांना क्लॉकवाईज ते स्मूथली फिरतील अँटी क्लॉकवाईज, परंतु त्यांना क्लॉकवाईज फिरवणे खूप कठीण असते. तर आपल्या कन्झ्युमर बिहेवियरच्या कॉन्टेक्स्टने जर समजून घ्यायचं झालं तर काय होतं की एखादा व्यक्ती आहे त्यापेक्षा जर चांगला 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 एक्सपिरियन्स घेत जाईल तर त्याला त्या एक्सपिरियन्समधून परत आणणे खूप कठीण असते. म्हणजे तो त्यापेक्षा चांगल्या एक्सपिरियन्सकडे जाण्याचे चान्सेस जास्त असतील, परंतु तो परत येण्याचे चान्सेस नाहीच असतात किंवा खूप कमी असतात. तर आपण एक्झाम्पल च्या थ्रू आपण सोप्या पद्धतीने समजून घेऊ. तर समजा एक व्यक्ती आहे, त्याच्या घरी त्यांना आधी डिस्टेम्पर लावला होता, मग त्यांनी घर रिनोव्हेट केला. रिनोव्हेट केल्यानंतर काय केलं की त्यांना त्याला चांगली पुटिंग आणि प्रीमियम क्वालिटी पेंटिंग वगैरे केली आहे. तर मित्रांनो, भविष्यात तो कधीच त्या घराला डिस्टेम्पर लावणार नाही, तर तो पेंटच लावेल किंवा त्यापेक्षा जर आणखी चांगले इंटेरियर इक्विपमेंट्स त्याला भेटतील किंवा इंटेरियर सर्व्हिस भेटतील तर त्याच्याकडे जाईल. तर काय होतं ना की एक व्यक्ती जर तो त्या स्टँडर्डवर पोहोचल्यानंतर तो स्टँडर्ड त्याचा एक तो नॉर्मल बनून जातो. म्हणजे आणखी जर एक्झाम्पल्स घ्यायचे झाले तर जो व्यक्ती 5,000ची टायटनची घडी घालत आहे तो व्यक्ती कधी फुटपाथवरची 200 रुपयाची घडी घालणार नाही, किंवा जो व्यक्ती ऑडी चालवतो तर तो कधीच वॅगनार घेणार नाही, आणि एखादा व्यक्ती जो iPhone 16 वगैरे वापरत आहे तर तो व्यक्ती 7,000चा विवोचा फोन वगैरे घेणार नाही. म्हणजे भविष्यात असं होईल की तो जेव्हा अपग्रेड्स होतील तर iPhone 17 घेईल, 18 घेईल, पुढे जे जे अपग्रेड्स येतील तो घेण्याचे चान्स जास्त राहील, परंतु परत तो कधीच विवोचे वगैरे 7-8 हजाराचे स्मार्टफोन कधीच वापरणार नाही. तर आपल्या कॉन्टेक्स्टकडे परत येऊ. तर समजा आपण शॉपिंगच्या पद्धतीने किंवा रिटेल शॉपिंगच्या कन्सेप्टने जर आपण हा कन्सेप्ट डिस्कस केला तर समजा की दोन दुकान आहेत. एक पहिला दुकान, पहिल्या दुकानात कस्टमर जातो, तर तिथं काय आहे ना, तिथला शॉपकीपर त्याच्याशी रुडली बिहेव करतो, खूप उद्धट पद्धतीने त्याला रिस्पॉन्स करतो. त्याच्यानंतर त्याच्याकडे खूप कमी वस्तू आहेत, तो खूप जास्त चार्जेस करत आहे आणि त्याच्याकडे क्वालिटी पण तेवढी खास नाही आहे.
तो व्यक्ती म्हणजे तो कस्टमर जो तिथून बाहेर निघतो आणि दुसऱ्या शॉपमध्ये जातो, तर त्याला दिसतो की तिथला जो शॉपकीपर आहे तो बाकीचा स्टाफ जो आहे तो खूप पद्धतशीर, उत्तम पद्धतीने त्याची बिहेव करतो. त्याच्याकडे व्हेरायटी ऑफ प्रोडक्ट्स आहेत आणि ॲट the same time तो बऱ्यापैकी डिस्काउंट्स पण देत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने त्याची बिहेव करत असल्यामुळे तिथला त्याचा आल्यावर त्याला एक्सपिरियन्स खूप छान आहे. तर सांगायला म्हणजे काही गरज वाटत नाही की तो व्यक्ती दुसऱ्या शॉपकडे जास्त अट्रॅक्टेड राहील, तो परत पहिल्या शॉपला कधीच येणार नाही. आणि ॲट the same time समजा या शॉपपेक्षाही जर त्याला आणखी चांगले एक्सपिरियन्स देणारे कुठले शॉप्स असतील किंवा शॉपिंग मॉल असेल किंवा आणखी ऑनलाईन शॉपिंग असेल, तर तो परत तो त्यांच्याकडे जाईल, तो दुसऱ्या शॉपकडे पण तो परत येणार नाही. तर तुम्हाला जर आठवत असेल तर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये, म्हणजे या सिरीजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण एक डिटेल्ड जो व्हिडिओ बनवला होता, त्यात आपण एक स्टोरी डिस्कस केली होती, ती होती चंदू आणि PVRची. तर चंदूच्या जो थिएटर होता ना, त्या थिएटरमध्ये काय होतं की खूप उकडणारी गरमी व्हायची, पाट्या ठोकलेले बेंचेस होते, त्याच्यानंतर खूप कुबट वास यायचा, खूप म्हणजे पिक्चर क्वालिटी बरोबर नव्हती, साऊंड क्वालिटी बरोबर नव्हती, तरीही लोकं मूव्हीज बघायचे. परंतु जेव्हा PVR आला आणि PVRमध्ये लोकं एक्सपिरियन्स करायला गेले, म्हणजे त्यांनी तिथला पाहिलं की AC आहे, त्याच्यानंतर छान ॲम्बियन्स आहे, तिथं पिक्चर क्वालिटी छान मिळत आहे, साऊंड क्वालिटी मस्त आहे. तर ह्या सगळा जो एक्सपिरियन्स त्यांनी घेतल्याच्यानंतर त्यांना चंदूच्या थिएटरमध्ये परत जाणे अशक्य होतं. तर आजच्या कॉन्टेक्स्टनी जर आपण लक्षात घेतलं तर काय होतं ना की जो कस्टमर आहे तर त्या कस्टमरला काय होतं की कपडे घ्यायला या दुकानात जावं लागत आहे, जुते घ्यायला या दुकानात जावं लागत आहे, परत ग्रोसरीचं सामान तिसऱ्या दुकानात जावं लागत आहे, त्याचा आणखी इलेक्ट्रॉनिक सामान घ्यायला चौथ्या दुकानात जावं लागत आहे, त्याला टॉईज जर घ्यायचे असेल तर वेगळ्या दुकानात. तर ते कसं होतं ना की त्याला वेगवेगळ्या दुकानात वेगवेगळे हॅसल्स त्याला फेस करावं लागत आहे, त्याला एक इन्कन्व्हिनियन्स होत आहे. तर at the same time online shopping कंपन्यांनी काय केलं आहे की त्याला खूप छान कन्व्हिनियन्स प्रोव्हाइड केली आहे. म्हणजे तो 24/7 शॉपिंग करू शकतो. जर तुम्ही मागच्या व्हिडिओ जर पाहिला असेल, या सिरीजचा दुसरा जो व्हिडिओ होता तो बेसिकली यावर होता, तर जर पाहिला असेल तर गुड, अदरवाईज तुम्ही परत तो व्हिडिओ पाहाल तर ह्या कन्सेप्ट तुम्हाला परत लक्षात येतील. तर त्यात काय होतं, 24/7 तो शॉपिंग करू शकतो, त्याची अनलिमिटेड प्रोडक्ट्स आहेत, तो एक्सप्लोर करू शकतो, कम्पेअर करू शकतो. त्याच्यानंतर त्याला फ्री रिटर्न पॉलिसी मिळत आहे, त्याच्यानंतर त्याला ऑफर्स मिळत आहेत रेग्युलर बेसिसवर. तो जर लाँग रनपर्यंत त्या साईटवर असेल तर त्याला लॉयल्टी बेनिफिट किंवा त्याचे स्पेशल ऑफर्स त्याला मिळत आहेत, त्याला फ्री होम डिलिव्हरी ऑफर होत आहे. आणि त्यांची महत्त्वाची म्हणजे प्रत्येक प्रॉब्लेम खूप सिरियसली ऐकल्या जात आहे, त्याच्यावर काम केलं जात आहे. तर काय होतं ना की त्याला ओव्हरऑल हा जो एक्सपिरियन्स आहे तो खूप उत्तम असा कंपन्या प्रोव्हाइड करतात. त्यामुळे काय होतं की हा स्टँडर्ड हा त्यासाठी एक नॉर्मल झालेला आहे की बेसिकली ह्या गोष्टी तर असायलाच पाहिजेत, हा एक कुठेतरी तो एक्सपिरियन्स त्यासाठी एक बेसिक होऊन गेला आहे. तर तुम्ही Ratchet Effect basically काय होईल की या कॉन्टेक्स्टनुसार तो त्याच्यासाठी तो याच्या खाली परत उतरणार नाही, म्हणजे यापेक्षा जर त्याला थोडासा वाईट जर एक्सपिरियन्स करून येत असेल तर तो त्याकडे जाणार नाही, तो याला स्टिक राहील. तर आता काय होतं ना की जर आपण सोल्युशनवर बोलायचं झालं, म्हणजे शेवटचा व्हिडिओ जो होणार आहे तर तो कम्प्लिटली सोल्युशनवरच डिस्कस होणार की आपण काय काय सोल्युशन्स करू. तर आजच्या ह्याच्यात जर आपण शॉर्टमध्ये जर समजून घ्यायचं झालं तर काय होईल की त्याच लेवलची तुम्हाला ॲज अ शॉपकीपर कुठल्या तरी असे सर्व्हिसेस द्यावं लागतील जेणेकरून तो स्टिक राहील. तर I hope तुम्हाला हा कन्सेप्ट समजला असेल. या व्हिडिओमधून जर तुम्हाला व्हॅल्यूज भेटल्या असतील आणि काही नवीन कन्सेप्ट समजले असतील, तुम्हाला वाटत असेल की या व्हिडिओमुळे तुम्हाला काही बेनिफिट्स असतील, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. मला माहिती आहे तुम्ही केलेलं आहे, राहून गेलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एका नवीन टॉपिकवर आपण डिस्कस करणार आहोत, तर बेल आयकॉन प्रेस करून ठेवून द्या, जेणेकरून तुम्हाला रेग्युलर अपडेट्स येत राहतील. Thank you, thank you so much.